रवा आणि बेसनचा हा नवीन पद्धतीचा नाश्ता आज आपण बनवणार आहोत. विश्वासाने सांगते, जर हा नाश्ता तुम्ही तयार केलात तर जेवढे पण नाश्त्याचे पदार्थ आहेत ते सगळे तुम्ही विसरून जाल. इतका टेस्टी हा नाश्ता तयार होतो. एकदम कमी साहित्यांमध्ये आणि झटपट तयार होतं. खूप बनवायला सोपं आहे. दिसायला हा पदार्थ जितका सुंदर दिसतोय त्यापेक्षाही कित्येक पटीने हा नाश्ता चवीला जबरदस्त लागतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये 1 कप बारीक रवा घेतलेला आहे, त्यातच अर्धा कप बेसन घालूया. त्याचबरोबर बारीक चिरलेला 1 कांदा आणि बारीक चिरलेला 1 टोमॅटो हे दोन्ही पदार्थ घालायचा आहे. या जागी तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्यासुद्धा बारीक चिरून घालू शकता, जसं शिमला मिरची, गाजर, कोबी. कांदा टोमॅटो बरोबरच ह्या व्यतिरिक्त तुम्ही कोणत्याही भाज्या इथे ॲड करू शकता. त्यानंतर तिखटानुसार हिरवी मिरची घाला, बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर, 1 चमचा ओवा, लाल मिरची पावडर 1 चमचा, पाव चमचा हळद, 1 छोटा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालूया. त्यानंतर हे सर्व पदार्थ चांगले मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर इथे आपल्याला 2 कप पाणी घालायचं आहे. रवासुद्धा पाणी खूप शोषून घेतं, त्यामुळे इथे मी 2 कप पाणी घालणार आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला हे सगळे पदार्थ चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून झाल्यानंतर ह्याचं एक मस्त पातळ असं मिश्रण तयार होईल. आपल्याला ह्या पदार्थांना भिजवायचं नाहीये, फक्त मिक्स करून घ्यायचं. आता ह्या मिश्रणाला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण शिजवण्यासाठी इथे फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घालायचे. तेल गरम होताच 1 चमचा जिरे, 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या हलक्या ठेचून घेतलेल्या आहेत सोलून, तर त्या घालूया आणि पाव इंच आलं मी इथे किसून घेतले. हे तिन्ही पदार्थ आपण तेलावर थोडे 30 सेकंदसाठी परतून घेऊया. परतून झाल्यानंतर इथे कढीपत्त्याची 9-10 पानं घेतलेली आहेत ती सुद्धा घालूया आणि कढीपत्ता सुद्धा चांगला फ्राय करून घेऊया. बनवायला एकदम सोपी रेसिपी आहे आणि चवीलाही जबरदस्त. आता इथे फोडणीमध्ये आपण तयार केलेलं मिश्रण जे आहे ते घालायचं आहे. हे मिश्रण घालण्या अगोदर एकदा ढवळून घ्यायचं, कारण रवा खाली जाऊन बसलेला असतो. मिक्स करून झाल्यानंतर हे मिश्रण मी ह्यात घातलं. एक बटाटा सोलून मी किसून घेतलेला आहे. हा किसलेला बटाटा सुद्धा ह्या मिश्रणामध्ये घालूया. आता आपल्याला बारीक गॅसवर हे मिश्रण चांगलं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आणि सतत मिक्स करायचं आहे, जेणेकरून ते खाली लागू नये. हे पहा, साधारण 10 मिनिट मला हे मिश्रण घट्ट करायला लागलेलं आहे. तर 10 मिनिटसाठी मी सतत ढवळत हे मिश्रण घट्ट करून घेतलेलं आहे. चांगलं शिजलेलं आहे हे मिश्रण. आता लगेचच इथे मी एक गोल ताट घेतलेला आहे. तुम्ही कोणताही ट्रे सुद्धा घेऊ शकता जे खोलगट असेल. ताटामध्ये मी 1 छोटा चमचा तेल घातलंय, तर या ताटाला तेलाने ग्रीस करून घेणार आहे, म्हणजे हे मिश्रण घातल्यानंतर ते ताटाला चिटकणार नाही. तर पटापट आपल्याला हे सर्व मिश्रण यात घालायचं आहे. तुम्ही ताटाला तेल अगोदरच लावून ठेवलं तरीही चालेल. आता स्पॅच्युल्याच्या मदतीने हे मिश्रण आपल्याला चांगलं पसरवून घ्यायचं आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे, कारण आपण ह्याच्या वड्या पाडणार आहोत.
व्हिडिओत दिसत असेल मी व्यवस्थित असं हे ताटामध्ये पसरवून घेतलेलं आहे. पाहिजे तर स्पॅच्युलाला थोडं तेल लावून पसरवून घ्यायचं, म्हणजे हे मिश्रण स्पॅच्युलाला सुद्धा चिकटणार नाही. आता वरून मी थोडेसे 2 चमचाभर तीळ घालणार आहे, सफेद तीळ. ह्याने चव जी आहे ह्या वड्यांची एक नंबर येते. मिश्रण गरम गरम असतानाच हे वरून तीळ घालायचे आणि स्पॅच्युलाच्या मदतीने थोडा दाब देऊन घ्यायचं, म्हणजे या मिश्रणावर तीळ चांगले चिटकून राहतात. आता हे मिश्रण आपल्याला साधारण 30 ते 40 मिनिटसाठी थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर इथे मिश्रण थंड झालेलं आहे. वड्या पाडताना सुरीला थोडं तेलाने ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे सुरीला हे मिश्रण लागणार नाही आणि तुमच्या आवडीनुसार इथे वड्या पाडून घ्या. तर मी इथे थोड्या मोठ्या मोठ्या चौकोनी वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. स्पॅच्युलाच्या मदतीने ह्या वड्या काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, मस्त अशी चौकोनी वडीही निघालेली आहे. हे मिश्रण खाली चिटकत नाही कारण आपण इथे तेल लावलेलं आहे ताटाला. तर मस्त अशा चौकोनी वड्या मोठ्या मोठ्याच केलेल्या आहेत. तुम्हाला अजून लहान आकाराच्या हवे असतील तर तुम्ही लहानसुद्धा करू शकता. सगळ्या वड्या मी इथे आता काढून घेणार आहे. तर काही वड्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि ताटात उरलेल्या आहेत त्या मी आता एका डब्यामध्ये भरून ठेवणार आहे फ्रीजमध्ये. 2 दिवसापर्यंत तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. एका पॅनमध्ये मी मध्यम टेम्परेचरवर तेल गरम करून घेतलेलं आहे. इथे मी शॅलो फ्राय करणार आहे, तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. त्या सगळ्या वड्या आपल्याला तेलामध्ये घालायच्या आहेत आणि मध्यम गॅसवरच आपल्याला एका साईडने 3 ते 4 मिनिटसाठी मस्त खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. 3 मिनिट नंतर इथे मी चेक करून घेते, जर ह्याचा रंग बदललेला असेल तर आपण पलटून घेऊया. तर मस्त एका बाजूने गोल्डन रंगाच्या झालेल्या आहेत ह्या वड्या, आता आपण पलटून घेऊया. तुम्ही रंग पाहू शकता, मस्त अशा भाजल्या गेलेल्या आहेत आणि त्याचा टेक्स्चर जो आहे तो एकदम क्रिस्पी असा झालेला आहे. सगळ्या वड्या इथे पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा 3 ते 4 मिनिटसाठी फ्राय करून घेऊया. ह्या 4-5 वड्या जरी तुम्ही खाल्ल्यात तरी पूर्ण पोट भरून जातं, म्हणजे पोटभरीचा नाश्ता आहे, तुम्ही कधीही बनवून खाऊ शकता. किचनमध्ये उपलब्ध असलेले साहित्य वापरून कमी खर्चात हा नाश्ता तुम्ही तयार करू शकता. गरम गरम कुरकुरीत आणि चविष्ट हा नाश्ता तुम्हाला बघायला आवडला असेल तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. हा नाश्ता तुम्ही एकदा बनवून खाल तर विश्वाससुद्धा करणार नाही, इतका चविष्ट लागतो. भेटूया आता पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.